प्लॅटची विक्री प्रकरणी फसवणूक, दोघांवर गुन्हा. परस्पर प्लॉट दुसऱ्याला विक्री करून पैसे न देता फसवणूक केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना 15 जानेवारी 2022 रोजी RD cold water block number 2/5, Preeti Sangam housing society, 7 रस्ता व 2 सप्टेंबर 2024 रोजी पनाश अपार्टमेंट, विजापूर रोड, सोलापूर येथील कार्यालयात घडली. या प्रकरणी राहुल मारुती सर्वगोड, वय 44, राहणार मोदी हुडको, सोलापूर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पनाश लाईफस्टाईल्स होम्स सोलापूरचे ओनर अमित थेपडे, राहणार पुणे व सेल्स मॅनेजर जावेद शेख, राहणार सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. यात अधिक माहिती अशी की वरील संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांच्याकडून सन 2022 मध्ये जनता सहकारी बँक सदर बाजार शाखा येथील खाते क्रमांक 587041001118 चा चेक क्रमांक 257028 असा 2 लाख रुपयांचा धनादेश घेतला. त्यानंतर 23 नोव्हेंबर 2023 पर्यंत फिर्यादीकडून वेळोवेळी एकूण 10 लाख रुपये स्वीकारून फिर्यादींना प्लॉट न देता परस्पर 10 ऑक्टोबर 2022 रोजी साठेखत करून विशाल जाधव व ललिता जाधव यांना विक्री करून फिर्यादींची फसवणूक केली. यानंतर 2 सप्टेंबरला सर्वगोड यांनी पनाश अपार्टमेंट येथील कार्यालयात जाऊन विचारपूस केली. त्यावेळी त्यांनी मी तुम्हाला 10 लाख रुपये दिले होते, परंतु तुम्ही आज तागायत मला प्लॉट दिला नाही असे म्हणाले असता वरील संशयित आरोपींनी तुझा फ्लॅट आम्ही दुसऱ्याला विक्री केला आहे, तुला आता मी फ्लॅट देऊ शकत नाही, आम्ही खालच्या जातीच्या लोकांना फ्लॅट विक्री करत नाही, तुझे पैसे बुडाले असे समज, यापुढे येथे आलास तर याद राख असे म्हणून फिर्यादींना संशयित आरोपींनी ऑफिसमधून बाहेर काढून जातीवाचक बोलून अपमानित केले. फिर्यादींचे पैसे न देता फिर्यादींची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.